आयोजन समितीच्या वतीने आपण स्वागत करणार आहोत. भव्य पुष्पहाराने स्वागत करणार आहोत. गुलाबी विकासाचं वादळ घेऊन सबंध महाराष्ट्रात यात्रा कानाकोपऱ्यात पोहोचविणारे महाराष्ट्र राज्याचे लोकाभिमुख उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांचं. सन्मान्य बाळासाहेब कोहळे पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य, आपण सुद्धा या सत्कार सोहळ्यात सहभागी व्हावं. मान्यवरांनी स्थानापन्न होण्याकरिता मी विनंती करेल की सर्व मान्यवरांनी या ठिकाणी मंचावरती स्थानापन्न व्हावं. पोलीस बांधव, आपण थोडंसं या ठिकाणी पोलिसांना सहकार्य करूया आणि मंचावरील गर्दी कमी करूयात. महिला भगिनींना आदरणीय दादांना ऐकायचं आहे, तेव्हा मी विनंती करेल आयोजन समितीला, कृपया आपण मंचावरील गर्दी कमी करावी. आदरणीय दादा, महिला भगिनी आपल्याला ऐकायसाठी उत्सुक आहेत, कृपया आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं अशी मी विनंती करते आणि आयोजन समितीला विनंती की मंचावरील गर्दी आपण कमी करूयात. कृपया आपण मान्यवरांना स्थानापन्न व्हावे. मला माहिती आहे तो पण दादा, भर पावसातही सगळ्या महिला भगिनी तुम्हाला ऐकायसाठी उत्सुक आहेत. मुस्लिम समाजाच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात आदरणीय दादांचं आणि प्रफुलभाईंचं स्वागत होईल. मुस्लिम समाजाचे सर्व बांधव प्रातिनिधिक स्वरूपात 5 जण या ठिकाणी मंचावरती येतील. कृपया आयोजन समितीला आपण सहकार्य करूया. प्रातिनिधिक स्वरूपात 5 जण फक्त मंचावरती येतील. त्यानंतर बौद्ध विहार समिती आणि बौद्ध महासंघ, अखिल भारतीय बौद्ध महासंघ, प्रातिनिधिक स्वरूपात केवळ 5 जण आपण मंचावरती यावं. आपण स्वागत करूया नामदार श्री अजितदादा पवार आणि सन्मान्य खासदार प्रफुलभाई पटेल यांचं. आयोजन समितीला आपण सहकार्य करत प्रातिनिधिक स्वरूपात. यानंतर बौद्ध विहार समिती आणि अखिल भारतीय बौद्ध महासंघ, मुस्लिम बहुल समाजाच्या वतीने आदरणीय दादांचं स्वागत संपन्न होतंय. यानंतर अखिल भारतीय बौद्ध महासंघ आणि बौद्ध विहार समिती प्रातिनिधिक स्वरूपात केवळ 5 जण या ठिकाणी येतील. प्रातिनिधिक स्वरूपात आपण स्वागत करणार आहोत. तुम्ही उजव्या बाजूने आणि कृपया डाव्या बाजूने आपण मंच खाली करावा.
यानंतर प्रास्ताविक पर स्वागत पर मनोगत व्यक्त करण्याकरिता आमंत्रित करते महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त विकास निधी खेचून आणणारे एकमेव उपक्रमशील आमदार सन्माननीय आमदार श्री देवेंद्रजी भुयार. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय देवेंद्र दादा भुयार. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
होता का ज्यांनी पुतळा बनवला तो शिल्पकार चुकीचा होता, कोणीतरी चूक केलेलीच आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि ते शोधलं जाणार आहे, चौकशी चालू आहे. त्याला कडक शासन करणार, त्याला सोडणार नाही, कारण महाराष्ट्राचं एक आदराचं स्थान छत्रपती शिवाजी महाराज आहे. सगळ्यांच्या भावना महाराजांशी जोडल्या गेलेल्या आहेत. आज मी इथं आल्यानंतर महाराजांच्या पुतळ्याचं आणि महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण केलं. मी अनेक वर्ष बघतो, मला इतिहास वाचायची, मला माहिती घ्यायची आवड आहे. मोर्शी वरुडकरांनो, तुमच्या माझ्या जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये अनेक राजे अनेक होऊन गेले, पण तुम्ही बघा त्या त्या राज्यांच्या काळात हे निजामांचं राज्य, हे मोगलांचं राज्य, असं वेगवेगळ्या त्या राजांची नावं त्याला दिलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य केलं ते हिंदवी स्वराज्य, रयतेचं राज्य. त्याला महाराजांचं आडनाव भोसले होतं, भोसल्यांचं राज्य कधी म्हटलं गेलं नाही. रयत म्हणजे आपण सगळे रयत, रयतेचं राज्य, हिंदवी स्वराज्य. हा इतिहास फक्त युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजच करू शकतात. म्हणून आज देखील महाराजांचा पुतळा बघितला, महाराजांचा फोटो बघितला की आपण त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. असा राजा पुन्हा होणं नाही, एवढा मोठा राजा होऊन गेला. आज मी ज्यावेळेस माफी मागितल्यानंतर देशाचे पंतप्रधान पालघरला आले होते, त्यांनी पण माफी मागितली. परंतु दुर्दैवाने काहींना राजकारण करायचं, त्याच्यामध्ये आता हे दोन पुतळे उभे केले, इथल्या लोकांनीच उभे केले, देवेंद्रांनी पुढाकार घेतला, आम्ही निधी दिला, तुमच्या शहरांनी जागा दिली, कॉन्ट्रॅक्टर वेगळं सगळे काही त्याला काही नियमावली आहे, त्या नियमाचं पालन केलं.
कुठल्या राज्यकर्त्यांना वाटणार आहे की आपल्या काळामध्ये एखाद्या युगपुरुषाचा, महापुरुषाचा किंवा राजमाता जिजाऊ, त्याच्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर, मौलाना आझाद, त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, किती जणांची नावं घेऊ?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.